गेला. जवळजवळ महिनाभर त्या देवळामध्ये शिवकथा चालली होती. हा आजारी असल्यामुळे नाईलाजानी तो ती कथा ऐकत होता. कुठलाही ऐकण्याचा हेतू त्याचा नव्हता, तो अस्तिक नव्हता, त्याला त्याच्यात रस होता असं नाही, पण आता कानावर पडतंय, पडल्या पडल्या काय करायचं. त्यामुळे त्यांनी ती कथा ऐकायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी लक्षपूर्वक जसजसे दिवस गेले तसतसं मात्र तो लक्षपूर्वक ऐकायला लागला की आपण काय ऐकतोय, कोणत्या महात्म्याची ही कथा चालली आहे, हा कोणता देव आहे, काय. बघता बघता कथा ऐकता ऐकता महिना पूर्ण झाला, याचा आजार बळावत गेला आणि त्यातच त्याचं निधन झालं. ज्या वेळेला त्याचं निधन झालं त्यावेळेला यमधर्माप्रमाणे यमधर्माने आपले यमदूत पाठवलेले आहेत. यमदूतांनी त्याच्यावर पाश फेकलेला आहे आणि यमदूत त्याला घेऊन चालले, म्हणजे त्याच्या जीवात्म्याला घेऊन चालले. तोपर्यंत भगवान शिवांचे पार्षदगण तिथे आलेले आहेत आणि त्या दोघांमध्ये वाद झालेला आहे. यमदूत म्हणतायत की हा आमचा जीव आहे, याला आम्ही घेऊन जाणार, हा आमचा आत्मा आहे, यांनी इतकी पापं केलेली आहेत, एवढं अधर्माचरण केलेलं आहे. आणि पार्षदगण म्हणतात की नाही, त्यांनी शिवकथा ऐकलेली आहे, तर हा ह्याची सगळी पापं नील झालेली आहेत आणि आम्ही आता याला घेऊन चाललेलो आहे. शेवटी पार्षदगण त्याला घेऊन जातात आणि यमदूत त्या यमधर्माकडे येतात आणि म्हणतात हे असं कसं काय. त्यावेळेला यमधर्म त्यांना सांगतात की एक महिना यांनी निरीच्छेने का होईना पण शिवनाम ऐकलेलं आहे, शिवलीला ऐकलेल्या आहेत आणि त्याचं फलस्वरूप म्हणून त्याला शिवलोक प्राप्त झालेला आहे. म्हणजेच काय, आपण इच्छेने ऐका वा अनिच्छेने ऐका, हे शिवपुराण आम्हाला शिवलोकाप्रत घेऊन जाणार आहे. हे याचं महात्म्य आपल्याला या कथेतनं पाहायला मिळतं. बोला विश्वनाथाय नमः, kashi विश्वेश्वराय नमः.